पल्लवी जाधव यांचा प्रश्न आहे की मुलाच्या पाचव्या घरामध्ये चांडाळ दोष आहे, ग्रहण दोष आहे. तर त्यांनी लिहिलं नाही की चांडाळ दोष आणि ग्रहण दोष म्हणजे चंद्र राहू असणार ग्रहण दोष आहे म्हटल्यानंतर, किंवा रवी केतू असेल, असं काहीतरी असेल, त्यामुळे त्याला चांडाळ दोष लागलाय. तर घरच्या घरी त्यांना पितरसेवा करायची आहे, त्यांना नारायण नागबली करता येणार नाही. घरच्या घरी तुम्हाला त्या जो काही दोष आहे आता तो तुम्ही तुमच्या जाणकार ज्योतिषाला विचारा कुठला आहे, मंगळ राहू आहे का, शनी राहू आहे का, शनी केतू आहे का, मंगळ केतू आहे का, गुरु केतू आहे का, काय आहे का, रवी केतू आहे, तर तुम्ही बघा. कोणत्याही पापग्रह राहू केतू बरोबर कुठलाही पुण्यग्रह कुठलाही पापग्रह जर आला तर तो खूप मोठा चांडाळ दोष मानला जातो. यावर मी पूर्वी देखील व्हिडिओ केलेत आणि त्यासाठी तुम्ही त्र्यंबकला जाऊन नारायण नागबली करा असं नाही आहे. तर पर्टिक्युलर त्या चांडाळ दोषाची शांती तुम्ही तुमच्या राहत्या घरी तुमच्या भटजींकडनं करू शकता. याच्यावरती तसा पर्याय कुठला नाही, परंतु पितृपंधरवड्यामध्ये पितरांची उत्तम सेवा करणं हे देखील महत्त्वपूर्ण आहे, पितरांना जेव घालणं हे देखील महत्त्वपूर्ण आहे. जर तुम्हाला हेही शक्य नसेल तर दर अमावस्येला संध्याकाळी किमान पाच ते दहा लोकांना तांदळाची खीर, अर्थात साखरेची खीर आपण तांदळाची जी पितरांसाठी बनवतो तशा प्रकारची खीर तुम्ही नियमित दान करण्यात ठेवली अमावस्येला तर पितरांचा त्रास बऱ्यापैकी म्हणजे म्हणतो की आशीर्वादित होतो आणि त्रास कमी होण्यास सुरुवात होते. पण माझं असं म्हणणं आहे की जर मुलाला चांडाळ दोष आणि ग्रहण दोष असेल तर तुमच्या स्थानिक भटजींकडनं त्याची शांती करून घ्यावी, ते उत्तम ठरेल.